पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज सोलापूर महापौर पदाबाबत सूचक वक्तव्य केलं आहे. सोलापूरचा महापौर कोण असणार हे देखील गोरे यांनी सांगितलं आहे. तसेच त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देताना खडे बोल देखील सुनावले आहेत. नेमकं आज पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे, बघा.
नाही, काही चर्चा झालेल्या आहेत त्या सार्वजनिक करायच्या नाहीत. त्यामुळं गटनेता निवडीसंदर्भातली चर्चा झालेली आहे. ज्या पार्टीच्या सूचना आहेत त्या सन्माननीय सगळ्या नगरसेवकांनी नेत्यांना दिलेल्या आहेत आणि गटनेत्याची प्रक्रिया पुढं जाईल. आता काय अडचण नाही.
विरोधकांकडे जिथं 2-4 नगरसेवक आहेत त्यांना गटनेता निवडताना हरकत नाही, जास्त कसरत करावी लागणार नाही, कारण त्यांच्यातलाच एक होईल. पण तुमच्याकडे 87 नगरसेवक आहेत, अशामध्ये कसरत करावी लागत शकत असेल, काय
नाही, आमच्या पण 87 मधला एक होईल ना, काय अडचण नाही.
कसरत करावी लागते त्यासाठी?
नाही, कसरत अजिबात करायचं काय कारण नाही. शेवटी एक आहे की या शहरातल्या जनतेनं आपला विश्वास टाकलेला आहे आणि आमच्याकडे खूप कॅपॅसिटी असणारे अनेक नगरसेवक आमच्याकडे आहे की जे शहराचं नेतृत्व करू शकतात. त्यामुळं अशा लोकांच्यामधून एकाची निवड तर करायला लागेल. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करू.
महापौर 29
महापौर म्हणून कशा चेहऱ्याला संधी मिळेल? चेहरा नेमका कसा असेल महापौर?
महापौर म्हणून चेहरा असेल, सोलापूरचा नागरिक असेल, सोलापूरचा नगरसेवक असेल आणि
भाऊ, पण आज 29 महापालिकेच्या गटनिवडीच्या बाबतीत पाहायला गेलं तर पूर्ण झालेले आहे, तर सोलापूरला असा का वेळ लागतोय?
काहीच वेळ लागला नाही. आजच बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत आज बैठक झाली तर नेता अगोदर निवडायचा होता काय? बैठकच आज झालेली आहे आणि नेता निवडीला अजिबात वेळ लागणार नाही. नेता निवडीची प्रक्रिया ऑनगोईंग आहे, त्यामुळे चिंता करू नका. नेताही निवडला जाईल आणि महापौरही निवडला जाईल.
भाऊ, खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर बार्शीमध्ये दोन्ही शिवसेना हे एकत्र येऊन निवडणूक लढत आहे, कशा पद्धतीने पाहता?
शिवसेना आहे,
त्याचबरोबर राष्ट्रवादी देखील एकत्र
दोन्ही
राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे आणि त्यांचं नेतृत्व बार्शीचे आमदार आहेत शिवसेना दिलीप सोपल हे करतायत.
आलेली आहे बार्शीमध्ये आणि या सर्वांचं आव्हान भाजपला असणार आहे का?
आता आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला आणि राज्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि अनेक लोक, अनेक पक्ष ज्या त्या ठिकाणी अस्तित्वासाठी धडपड करतायत, तेव्हा आपले अस्तित्व टिकवण्यासाठी महायुती होते, युती आघाडी होते, या सगळ्या गोष्टी चालू राहतात. याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं. हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे. त्यामुळे पुढं काय चालतंय, माझं म्हणणं आहे की महायुतीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत. महायुतीच्या बाहेर जाऊन काही तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे.
भाऊ, स्थानिक लेवलला युतीची घोषणा झाली शिवसेनेची, मात्र संजय राऊत म्हणतायत हे अधिकृत नाही आहे.
आता ते काय युती झाली आणि राऊतांना काय अधिकृत वाटतं ते त्यांनाच विचारा, मी काय सांगणार आहे.
पण मोहोळमध्ये पण असाच प्रयोग झाला आहे. भाजप विरोधात सर्व पक्षीय नेते एकत्र येतात.
तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे की ह्याला कारण काय असू शकतं. ह्याला कारण एकच आहे की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे, तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला, दोघाला, तिघाला शक्य नाही. तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो का याचा प्रयत्न ते करतील. पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असे अनैसर्गिक आघाड्या कधीही लोक स्वीकारणार नाहीत. लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल.
भाऊ, वाशिममधील जे पांचाळा गाव आहे त्या ठिकाणी एखाद्या ग्राम सभा चालू होती आणि ग्रामसेवकाला जे आहे ते हकलून लावण्यात आलेलं आहे. काय सांगाल? आपल्याकडे ग्रामविकास खाते.
नाही, या संदर्भातली माहिती मी घेतलेली नाही, आपल्याकडून मला मिळाली. पण अशा पद्धतीचं कृत्य कोणाला करता येणार नाही. ग्रामसभेचे नियम आहेत, ते नियम सगळ्यांना सारखे राहतील, पाळायला लागतील आणि कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्याला ग्रामसभा सोडण्यासाठी सांगितलं याची माहिती घेऊन मग त्याच्यावर चर्चा करू.
दक्षिण तालुक्यातील जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याच पक्षामध्ये गटबाजी झाल्याचं दिसून येतं, कारण दोन दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला जातोय. दोघा दोघांना एबी फॉर्म मिळणं
आणि जिल्हाध्यक्षांनी ज्याला नकार दिला होता, म्हणजे ज्यांचं पत्र रद्द करण्यासाठी सांगितलं होतं, वेळेच्या कारणामुळे त्यांचाच अर्ज जो आहे तो स्वीकारला गेला.
वैध ठरलाय.
बाकीच्यांचे जे आहेत ते अर्ज बाद झालेले आहेत.
जिल्हाध्यक्षांनी जे सांगितलं तेच घडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला फार चिंता करायचं काय काम आहे.
तर महापालिकेचा गटनेता कधी निवडला जाणार आणि पुण्यामध्ये कधी? कारण का मुंबईमध्ये गटनेता निवडल्यामुळे महापौर निवडीवर लांबणीवर पडले.
काय म्हटलं मुंबईचं काय मला समजलं.
मुंबईत गटनेता निवड केल्यामुळे महापौर पदाची निवड लांबणीवर पडले. सोलापूरचा गटनेता कधी निवडला जाणार आणि काय नाव वगैरे निश्चित झाले?
सोलापूरच्या गटनेता निवडीची प्रक्रिया चालू आहे. सोलापूर शहराचा गटनेता लवकरच निवडला जाईल, त्यामुळं कुठलीही महापौर निवडीची प्रक्रिया लांबणार नाही. जे टाईमलाईन निवडणूक आयोग ठरवून देईल महापौर निवडीचं, त्या टाईमलाईनमध्ये महापौर निवड होईल आणि सोलापूर शहराला एक चांगला महापौर देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. आमच्याकडे खूप चेहरे आहेत की ज्यांच्यामध्ये प्रचंड क्षमता काम करण्याची आहे आणि तो आमच्यापुढं आव्हान आहे की यातल्या एका मजबूत चेहऱ्याला या शहराचं नेतृत्व करण्याची संधी द्यायची.
महापौर दोन मिनिट, महापौर नेता हे 2 मिनिट.
संजय राऊत असं म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी आहेत ते एकत्र येतील आणि शरद पवार अजित पवारांचं परत महाविकास आघाडीत येतील असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतांना अलीकडं अनेक स्वप्न पडतात आणि त्यांनी पडलेली स्वप्न आहे ना ते आता खरी होताना कधी दिसत नाही आहेत. त्यामुळे आता संजय राऊतांच्यावर किती विश्वास तुम्ही ठेवावा हा आता तुम्ही मीडियाने ठरवावा.
भाऊ, भाजप कुठेतरी घराणेशाहीला पूर्वीपासून जे आहे ती टीका करत आलं होतं की अनेक काँग्रेसच्या नेत्यांवरती भाजपनं टीका केली आहे, परंतु तीच घराणेशाही आज भाजपमध्ये दिसते. अनेक ठिकाणी नेत्यांची पत्नी असतील, नेत्यांच्या घरचे भाऊ असतील, भाऊ अशा पद्धतीचे अनेक घरातल्या घरातच सगळ्या उमेदवारी दिल्याचं दिसून येते.
नातेवाईकांनाच उमेदवाऱ्या दिल्या जातात.
आता या संदर्भात तुम्हाला एक सांगेन की एखाद्या नेत्याचा नातेवाईक असला आणि तो जर पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला, तो पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल, तर अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे. शेवटी कुणाचा तरी मुलगा आणि कुणाचा तरी भाऊ आहे म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही. परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगानं होत नाही. पण आम्ही शक्यतो प्रयत्न करतो कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा. आणि
अकोला महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी फुटलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याच पक्षाच्या जोरावर आता भाजप तिथं सत्तेत जाणार आहे.
आता या संदर्भातली अधिकची माहिती मला नाही, माहिती घेऊन बोलतो तुमच्याशी.
तर महापौर हे खुल्या गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे. सोलापूरचा महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की आयारामांना पुन्हा महापौर संधी, एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का? काय विचार पक्ष करते या पातळीवर?
काय झालं आहे, तुम्हा पत्रकार बंधूंना एक असं झालं आहे, आयाराम गयाराम. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली, भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आला, तर अशा लोकांच्याबद्दल थोडं अदबीनं बोललं पाहिजे. आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रश्न विचारताना थोडंसं साधन सुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं बोललं पाहिजे.
भाजप
शेवटी एक लक्षात घ्या, कधी आपण या पेपरला पत्रकारिता, कधी कधी आपण दुसऱ्या पेपरमध्ये जाऊन पत्रकारिता करता, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण थोड्या लक्षात ठेवल्या पाहिजेत.
नाही,
भाऊ, सर्वसाधारण गटासाठी महापौर असल्या कारणानं 102
भाऊ
हां,
पैकी निवडला जाईल की 47 जे सर्वसाधारण मधले आहेत त्यांच्यामधला महापौर निवडला जाईल?
हां,
सर्वसाधारण जागेमधनं जे 47
87 पैकी निवडलं जाईल का किंवा 47 जे महापौरच्या सर्वसाधारण गटातनं निवडून आले
सत्या
निवडून आलेले आहेत त्यांच्यातला निवडणूक.
त्यापैकी?
सगळं आजच सांगितलं तर मग महापौर निवडीच्या प्रक्रियेला काय अर्थ आहे?
बरं भाऊ एक 3 मतदारसंघ आहेत.
चला.
3 मतदारसंघातला कोणत्या मतदारसंघातला महापौर होईल?
हां,
शहरात 3
चर्चेत तीन नावं आहेत.
तीन मतदारसंघ.
मतदारसंघ आहेत.
महापौर सोलापूर शहरातला होईल.
होईल.